Hello friends, welcome back to Tarot Marathi channel. आणि आज आपला विषय आहे येस किंवा नो टॅरोट, हो किंवा नाही टॅरोट. सो जर तुमच्या मनात एखादा प्रश्न असेल आणि त्याचा तुम्हाला फास्ट आन्सर हवा असेल तर डेफिनेटली हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सो जो पण तुमच्याकडे प्रश्न असेल तो मनात ठेवा आणि या चौघांमधनं एक कार्ड सिलेक्ट करा आणि मग आपण बघूया की टॅरोट कार्ड तुम्हाला काय आन्सर देतं आहे, येस किंवा नो. मला माहिती नाही आहे तुमचा प्रश्न काय असू आहे तुमच्या मनात, पण डेफिनेटली आपण फोकस करूया की आपल्याला हे टॅरोट ॲक्युरेट आन्सर देण्याचा प्रयत्न करतील. ठीक आहे. सो ज्यांनी ही आहे हे आहे card number one, two, three आणि फोर. जर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल चारही कार्डमधनं तर आपण सुरू करूया कार्ड नंबर वनपासून. सो जो काही तुमचा प्रश्न आहे त्याचा आन्सर आहे Six of Wands. Six of Wands literally saying victory. So definitely answer आहे येस. जो पण काही तुमचा प्रश्न आहे त्याचा आन्सर आहे येस. गो अहेड. प्रोबॅबली ते तुम्हाला विक्ट्रीकडे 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 सॉरी विक्ट्रीकडे घेऊन जाणार आहे. So card one answer is yes. ज्यांनी पण कार्ड टू चूज केलं आहे त्यांच्यासाठी हे आन्सर आहे ओ Ten of Pentacles. Very nice card. पहिला कार्डसुद्धा आपल्याला आन्सर हो देत होतं, सेकंड कार्ड पण आपल्याला आन्सर हो देत आहे. प्रोबॅबली जर हे मनी रिलेटेड मॅटर असेल ज्याबद्दल तुमचा प्रश्न आहे तर डेफिनेटली आन्सर आपल्याला टॅरोटकडनं मिळालेला आहे येस. ज्यांनी थर्ड पाईल किंवा थर्ड कार्ड चूज केलेलं आहे त्यांच्यासाठी आन्सर आहे लवर्स. ओ my God. जर तुमचा प्रश्न असेल रिलेशनशिपबाबत किंवा एखाद्या फ्रेंड्सबाबत किंवा लिटरली लवर्सबाबत तर डेफिनेटली तुमचा आन्सर आहे येस. हा मेजर अर्काना आहे आणि हा दाखवतोय तुम्हाला, हा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतोय की डेफिनेटली तुम्ही जे आत्ता विचार करता आहात किंवा ज्या प्रश्नाचा आन्सर विचार शोधण्याचा शोधण्याचा प्रयत्न करताय त्याचा आन्सर आहे yes. So thank you so much pile number one two three. I think तुमच्या तिघांचंही आन्सर येस आहे. सो बघूया आपण आपला चौथ्या पाईलचा आन्सर काय आहे किंवा चौथ्या कार्डचा आन्सर काय आहे. सो ज्यांनीही कार्ड नंबर फोर्थ सिलेक्ट केला आहे त्यांच्यासाठी आन्सर आहे, हां, आन्सर हे नो नाही आहे पण आन्सर आहे wait. Okay, so Hermit card असं दाखवत आहे की okay, take a rest, take your own time and then decide. तुमचा तुम स्वतःचा थोडासा वेळ घ्या आणि त्यानंतर डिसाईड करा, तुम्हाला तुमचा आन्सर नक्कीच मिळेल. सो हर्मिट कार्ड ह्यासाठी मी म्हणू शकते नो, लगेच आन्सर देऊ नका, कारण हे कार्ड कार्ड सांगते थोडंसं अलोन राहा, वेळ घ्या त्याबाबत वगैरे वगैरे. बट जर तुम्हाला एकट्याला प्रवास करायचा आहे कुठे, तर हे का कार्ड सांगते yes. Okay, so please be mind. ह्या कार्डचा मी दोन अर्थ काढते, I am so sorry, पण येस ह्याचा आन्सर एक तर आहे, जर तुम्ही कोणत्या प्रवासाला निघणार आहात अलोन आणि तुमच्यासाठी फर्स्ट टाईम असा प्रवास असणार आहे तर गो अहेड, त्याचा आन्सर आहे येस. त्याचं आपल्याला टॅरोटकडनं मिळालं hermit card, major arcana, so answer आहे येस. पण याचा जर तुमचा जर प्रश्न रिलेटेड टू मनी किंवा मग रिलेशनशिप किंवा अजून कोणत्या मटेरियलिस्टिक थिंग विषयी असेल तर त्याचा आन्सर आहे टॅरोट कार्डनं जर जरा वेट करा, तुम्हाला तुमचा आन्सर मिळेल. So thank you so much ज्यांनी एक एखादं कार्ड सिलेक्ट केलं असेल ह्या पूर्ण कार्ड्समधनं किंवा सगळी कार्ड्स बघितली असतील वेगवेगळे प्रश्न देऊन. So thank you so much व्हिडिओला व्हिडिओमध्ये पार्टिसिपेट केल्याबद्दल, ऐकल्याबद्दल. अँड भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. Thank you.